हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहे? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर 2 दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नाही आहे. आज व्हिडिओ टाकणार आहे. थोडा कामानिमित्त मी बाहेर गेली होती. तर माझा जो विषय कंटिन्यू होता, घराचा विषय, भिंतीचा विषय तुम्हाला दाखवला होता मी. या भिंतीचा विषय होता. मला कमेंट केलेली आणि खूप छान कमेंटचं उत्तर त्यांनी म्हणजे मला उत्तर दिलेलं आहे. खूप छान उत्तर दिलेलं आहे त्यांनी आणि खूप छान माहिती सांगितलेली आहे. आणि त्यांनी मला विचारलं, हे बघा दादा, हा जो कॉलम आहे ना, हा खालून आहे दादा. वरती तुम्ही म्हटलं मला की अर्धा दिसलेला आहे, हा खालून आहे. आणि ही अशी इथून माझी भिंत गेलेली आहे, ही अशी. आणि मग त्यांनी हा खसका समोर केलेला आहे, हे फिटिंग केलेली आहे. मग अशा पायऱ्या माझ्या एवढ्या म्हणजे चौड्या होत्या आणि ह्या आता थोड्याशा कमी झालेल्या आहे, कारण त्यांनी अशी एवढी भिंत वाढवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच माझ्या भिंतीवरून भिंत घेतलेली आहे. बघू, नाही त्या दादांना कळलं नव्हतं म्हणून मी त्यांना सांगत आहे आणि तुम्ही पण बघून घ्या. आणि इथपर्यंत आलेली आहे ते भिंत. इथपर्यंत आल्याच्या नंतर हे बघा, स्लॅबही घातलेला आहे त्यांनी. इथपर्यंत आल्याच्या नंतर ही भिंत ही समोर वाढवून घेतलेली आहे एवढी, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने ही झालेला आहे. आणि ही खिडकी केलेली आहे इथे आणि हे वरती त्याने स्लॅब घातलेला आहे. अशा पद्धतीनं हे त्याने काम केलेलं आहे. तर आता इथे जर आपल्याला बांधकाम करायचं असलं तर आपण करू शकत नाही. बघू शकता तुम्ही, हे समोर त्यांनी कॉलम केलेला आहे, करू शकत नाही. आणि जर तुम्ही विकतो म्हटलं, तुम्ही जर वरचं बांधकाम करतो म्हटलं तर तुम्ही करू शकत नाही. आणि जर कोणाला विकतो म्हटलं तरीसुद्धा तुम्ही विकू शकत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्या म्हणजे आता माझं किती नुकसान झालेलं आहे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये माझं किती नुकसान झालेलं आहे. मी आता जी कारवाई आहे कागदी ती करायला सुरुवात केलेली आहे मी आता, कारण मला कायदेशीर कारवाई करायची आहे आणि मी ते सगळं करायला सुरुवात केलेली आहे. मला भांडणं वगैरे यामध्ये सगळं पडायचं नाही आहे. मला कायदेशीर कारवाई करायची आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला न्याय मिळणार आहे. हे बघा, मी आता पोलीस स्टेशनमधून तक्रार दिलेली आहे, माळा ऑफिसला दिलेली आहे. अशा माझ्या तक्रारी झालेल्या आहेत. बघू शकता, हे लेटर आलेलं आहे. लेखी लेखी कंप्लेंट मी दिलेली आहे, लेखी तक्रार दिलेली आहे. म्हणजे आता माझी सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. उशीर लागणार, पर माझं काम होणार नक्की, हे मला पूर्ण विश्वास आहे. आता मला हे म्हणायचं आहे की आपलं करायचं चांगलं आणि दुसऱ्याचं करायचं वांगलं. म्हणजे आपलं बरोबर करायचं, चारी भोवतालून दुसऱ्याची जागा घ्यायची, आपलं चांगलं करायचं आणि दुसऱ्याचं असो ना कसंही, तर याचंसुद्धा तुम्हाला भरपाई द्यावं लागेल. वेळ लागेल, मी त्यासाठी तयार आहे, वेळ लागेल, पण मला आता कायदेशीरच करायचं आहे. वेळ लागेल ना, लागू द्या. बघू शकता तुम्ही, कुठेतरी तुमची सरळ भिंत दिसत आहे का? नाही दिसत आहे, सरळ नाही आहे. आणि सरळ त्यांनी वरती स्लॅब घालून घेतलेला आहे, असं आहे. तर माझी प्रक्रिया सुरू झालेली आहे कायदेशीर. कायदेशीर मी मार्गाने करणार आहे आता सगळं काही. तर असं आहे, तुमचंच तुम्हाला लोक खाऊ देत नाही, आहे की नाही? चोरी तर चोरी, वरून शिरजोरी, असा प्रकार सुरू आहे. बरोबर आहे की नाही? चोरी तर चोरी, वरून शिरजोरी, असा प्रकार सुरू आहे. तर आता करायला काही नाही वाटत, पण त्याचे फळं आता मिळणं सुरू होणार आहे. असो, बघू आता पुढे काय काय होते. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल काय आयकॉन प्रेस करा, कारण जेणेकरून मी नवीन आहे यूट्यूबवर, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ, जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला दिसणार. आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे.